Vyanjanasya Recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. नवरात्रीच्या या स्पेशल सिरीजमध्ये आपल्याकडे खास पाहुणे आलेले आहेत. लातूरमधील First Female Chef Sanika Udgirkar यांचं आपल्या आज या एपिसोडमध्ये आगमन होणार आहे. सानिका, तुझे आमच्या Vyanjanasya Recipe चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you, मला बोलवल्याबद्दल खूप आभार.
तर आता या एपिसोडची सुरुवात आपण सानिकाच्या देवीच्या आरतीने करूयात.
हो,
चला तर मग देवीची आरती तर झाली आहे, आपल्या एपिसोडला आपण सुरुवात. सानिका, आमच्या किचनमध्ये तुझं स्वागत तर आहेच, पण तू आज आमच्या यंग प्रेक्षकांसाठी किंवा यंग जनरेशनसाठी एखादी रेसिपी दाखवणार आहेस?
धन्यवाद. हो, नक्की. आज आपण एक खूप इझी आणि क्विक रेसिपी आहे ज्याला Biscuit Pizza म्हणतात, जे की लहान पोरांकरता म्हणजे खूप आवडीने खाऊ शकतात आणि आयांना किंवा कोणालाही करायला खूप सोपं आहे.
ओके.
हे साहित्य आहे जे आपल्या रेसिपीला लागणार आहे. मोनॅको बिस्किट्स आहेत, बटर आहे, का-, कापलेला कांदा आहे, सिमला मिरची आहे, टोमॅटो आहे, ग्रेटेड चीज, कोथिंबीर, केचप, सॉल्ट, शुगर, हे अद्रक लसणाची पेस्ट आहे, सोया सॉस आहे आणि रेड चिली पावडर आहे.
सानिका, आपलं साहित्य तर आता सांगितलंयस तू, पण नेमकी कृती कशी करायची आहे हेही आता बघित सांगा मला सगळ्यांना.
हो हो, पहिले आपण बटर टाकून परतून घेऊया कांदा. आता आपण हे अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकणार. कांदा लवकर परतला जावा म्हणून आधी थोडं मीठ टाकणार. मीठ टाकल्याने पाणी सुटतं कांद्याला आणि लवकर शिजून जाईल.
हो, लवकर होतं, बरोबर आहे, लवकर परत बरोबर. शिमला मिरची,
सिमला मिरची टाकूया आपण.
त्याच्यानंतर काय घालायचं आपल्याला?
आपल्याला आता टोमॅटो घालायचा, म्हणजे टोमॅटोला पाणी सुटलं की शिजायला बरं पडतं.
ओके ओके. आणि तिखट मीठ वगैरे नंतर घालायचं.
हा, एकदा शिजलं की.
वास तर खूपच छान येतोय आता. तर हा पदार्थ तुला कसा सुचला? ह्याच्या मागे काही असं वेगळी काही स्टोरी वगैरे काही आहे का काय?
हो, ऍक्च्युली काय झालं होतं, मी खूप लहान होते आणि माझी ताई आली होती पुण्यावरून.
हो, ओके
आम्ही पाच सहा वर्षाचे असताना तिनं येऊन आम्हाला शिकवलं हे कसं बनवायचं.
ओके.
मग तेव्हापासून मला आवड निर्माण झाली की कसं कुकिंग करतात.
अच्छा,
मग ही रेसिपी मी सँडविच मध्ये किंवा बिस्किट्स वर वगैरे करून शाळेत घेऊन जायचे आणि माझ्या मैत्रिणींना ते इतकं आवडायचं.
कशात आहे? अरे अरे वा.
मग त्यांना ते आवडल्यामुळे मला असं वाटलं की मी चांगलं बनवते. <laughs> शाळेमध्ये पण सिक्स सब्जेक्ट म्हणून असायचं, तेव्हा आम्हाला कुकरी हा ऑप्शन होता आणि त्या ऑप्शनला फक्त मी एकटीच होते जिनं ते चूज केलं होतं, बाकी कोणीच नव्हतं.
<laughs> हो, अरे बापरे. हा, ओके,
मग ते मी एकटी असल्यामुळे ते काय कॅन्सल झाला सब्जेक्टच, पण <laughs> मला आवड निर्माण झाली.
काय, ओके <laughs>
तर आता हे परत परतलं आहे, आपण आपले सॉसेस टाकूया.
ओके ओके.
हे सोया सॉस आहे, मग आपण तीन चमचे टाकूया साधारण छोटे.
होय, बर. किती किती टाक? ओके ओके
केचप आहे, हे चार चमचे टाकूया.
ओके
आता ह्याच्यानंतर आपण मीठ घालूया.
ओके.
साखर उगी क्वचित घालायची. माझे बाबा म्हणतात की जेवढ्या हा जेवढ्या प्रमाणात मीठ घालतात तेवढ्या प्रमाणात साखर घालायची.
चव अच्छा, चव आहे. हो, अगदी बरोबर.
आणि थोडं आपण रेड चिली पावडर टाकूया आणि त्याला थोडंसं शिजू देऊया. आणि
झाकून. अच्छा, तुझा प्रवास तर खूपच रंजक आता ऐकलाय सगळा.
<laughs>
पण असंही ऐकलंय की तुझं चाशनी नावाचं काहीतरी क्लाउड किचन वगैरे आहे, लातूरमध्ये सुरुवात झालेलं, तर त्याच्याबद्दल काय थोडीशी माहिती वगैरे?
हो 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 म्हणजे ह्याची सुरुवात ऍक्च्युली कोविड टाइम मध्ये झाली.
हो.
माझं तेव्हा फर्स्ट इयर चालू होतं आणि असा प्रश्न पडला होता की काय करायचं म्हणून.
हो.
मग मी लॉकडाऊन मध्ये काही ना काहीतरी बनवायचे आणि असंच इंस्टाग्रामवर, व्हॉट्सअपवर टाकायचे.
हो.
सगळ्यांना आयडिया सुचली की अच्छा आपण हे विकू पण शकतो म्हणून. मग दोन हजार वीस ला माझ्या ह्या ह्याची सुरुवात चालू झाली.
अच्छा. सुरुवात.
लातूरमध्ये आपल्या ब्राउनीज भेटायचे नाही, apple pie, chocolate tart, cheese cakes हे काही भेटायचं.
खरंच. हो.
मग माझ्या बाबांनी मला प्रोत्साहन दिलं की हो तू कर म्हणून.
हो.
पण हळूहळू शिकत शिकत हे आपला प्रवास चालू झाला. मग आता माझं ग्रॅज्युएशन झालं आहे आणि मी आता ह्याच फील्डमध्ये पुढे प्रवास चालू केला आहे.
अरे छान आहे तुझ्या ह्या चाशनी क्लाउड किचनमुळे लातूरमध्ये एक नवीन दालन सुरुवात झालं म्हणायला हरकत नाही.
<laughs> हो.
आणि तुझं इंस्टाग्राम अकाउंट वगैरे पण काहीतरी पाहत असते मी, Recipe छान छान टाकत असते नवीन नवीन नवीन, तर ते पण आहे वाटतं चालू.
हो. <laughs> हो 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 चाशनी ह्या नावानेच आहे.
ओके.
तर तुम्ही सगळेजण पाहू शकता काय काय अवेलेबल आहे.
म्हणजे नवीन नवीन पदार्थ जर पाहिजे असेल तर तुझं त्या अकाउंटवर गेलं की आम्हाला नवीन दिसतील सगळे Recipe.
हो हो अगदी. हे आपलं बिस्किट पिझ्झाचं मिक्सचर रेडी आहे. आता आपण असेंबल करूया.
ओके.
काही नाही, खूप सोपं आहे हे.
हो ना.
फक्त बिस्किटवर असं ठेवायचं, चीज जे आहे ते वरून असं ठेवायचं.
अच्छा. ओके. फारच सुंदर आणि यमी दिसतंय अगदी.
<laughs> म्हणजे इझी बाईट्स असल्यासारखं आहे.
हे सगळं ऐकून एवढं छान वाटतंय. आणि आता तू आपल्या ह्या क्षेत्रात येणाऱ्या नवीन ह्यांच्यासाठी काय काय सांगशील किंवा तुझा काय संदेश असेल त्यांच्यासाठी, कसं क्षेत्र आहे हे?
माझं असं म्हणणं आहे की मास्टर शेफ बघून जर मास्टर शेफ व्हायचं असेल तर ते चुकीचं डायरेक्शन आहे, कारण की हे जेवढं फील्ड इझी गोईंग वाटतं तेवढं नाहीये.
ओके. ओके.
ह्याचे वर्किंग आवर्स फिक्स्ड नसतात.
हा. ओके.
तुम्हाला खूप साऱ्या म्हणजे अवघड परिस्थितीतून जावं लागतं.
शिकावं लागतं. खरंच. ओके.
आमचं कॉलेजचं टायमिंग फिक्स नव्हतं. आमच्या कॉलेजमध्ये आम्ही सकाळी नऊला जायचो तर रात्री नऊला यायचो.
ओके. अरे बापरे! हां.
त्यामुळे म्हणजे हा खूप जर तुमचं खरंच पॅशन असेल कुकिंगसाठी हो तरच तुम्ही येऊ शकता, नाहीतर थोडं अवघड जाईल, पण खूप वर्थ आहे ही फील्ड.
बराच वेळ जायचा कॉलेज. खरंच आहे. म्हणजे तुमची अगदी खरी आवड असेल तरच तुम्ही येऊ शकता.
जर आवडत असेल तर खूप चांगलं आहे.
हां. आता हाच आनंद तू आम्हालाही देणार आहेस आज आणि आम्ही पण घेणार आहोत खाऊन.
<laughs> हो.
ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. तुम्ही टेस्ट करून सांगा तुम्हाला कशी वाटते.
ओके, अरे वा, पाहूनच एवढं छान वाटतंय आणि तोंडाला पण पाणी सुटायला लागले.
<laughs>
एवढी छान सुंदर यम्मी रेसिपी दिसत आहे. तरी मी आता खाऊन थोडं सांगते तुला कशी आहे.
हो.
हम्म, वा, यम्मी, एकदम भारी झाली रेसिपी खरंच. आणि ही रेसिपी एवढी छान करून दाखवली आहेस, आमच्या सगळ्या प्रेक्षकांना पण करून बघायला खूप आवडेल. आणि ही पालकांना, आयांना सुद्धा खास करून करायला पण सोपी आहे, पटकन बनते आणि मुलांना तर खूपच आवडेल,
हो. हो. आवडणार आहे. Vyanjanasya रेसिपीजला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you so much मला बोलवल्याबद्दल. खूप खूप छान वाटलं.
आणि तूही आमच्याकडे आलीस, एवढी छान रेसिपी केलीस, त्यावर तुझे सुद्धा खूप मनापासून आभार.
<laughs>
तर अशी ही एकदम छान रेसिपी तुम्ही सगळे ट्राय करून पहा आणि कशी वाटते ते आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
Thank you.
धन्यवाद.